नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. 5 जुलैचा जो मोर्चा आहे तो विराट असेल अशी अपेक्षा आहे. आणि काल उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे आता भाजपचा महायुतीचा माज उतरवतील अशा आशयाचा एक व्हिडिओ मी केला, त्याला आपण चांगला प्रतिसाद दिला, याच्याबद्दल पहिल्यांदा आपल्याला धन्यवाद देतो प्रेक्षकांना. आज व्हिडिओ मी हा जो करतोय त्याचा विषय यामध्ये माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची या सगळ्या मुद्द्याच्या अनुषंगाने गोची होणार का, त्यांची त्रेधा तिरपीट सुरू आहे का, असा मी प्रश्न केलेला आहे. आता बघा, पहिल्यांदा आपण हे लक्षात घेऊ की ज्यावेळी या मोर्चाची घोषणा झाली त्याच्या अगोदर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार अशा जेव्हा चर्चा सुरू झाल्या होत्या राज ठाकरे यांच्या मुलाखतीनंतर, महेश मांजरेकरांना दिलेल्या मुलाखतीनंतर, त्यावेळी शिंदेंना जेव्हा हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा काही काय विचारता अत्यंत चिडलेले होते ते, वेगवेगळ्या कारणांनी चिडलेले होते. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांना आणि त्यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारची वागणूक देत नाही, उपेक्षेची वागणूक दिली जाते, अजितदादा पवारांकडनं निधी मिळत नाही, अशा त्यांच्या अनेक तक्रारी आहेत. त्यामध्ये याची भर पडली आणि उद्धव ठाकरे यांचं नाव निघताच त्यांचा पारा चढतो. त्यात मनसेनी विधानसभेमध्ये मनसेमुळे आपलं काही थोडंसं नुकसानच झालं असं कदाचित एकनाथ शिंदेंना वाटत असावं, आपली काही मतं कमी झाली, आपल्याला त्रास झाला अशी त्यांची भावना. आणि त्यात अमित ठाकरे यांच्या विरोधात सदा सरवणकरांना आपण उभं केलं आणि हात पोळून घेतले. राज ठाकरे त्याच्यामुळे नाराज झाले, रास्तपणे नाराज झाले, कारण अमितचा त्याच्यामुळे पराभव झाला. सदा सरवणकरांनी जर माघार घेतली असती तर ते राज ठाकरेंना आवडलं असतं. त्यानंतर पुन्हा एकूण आपली अवस्था बघून मनसेकडे पुन्हा एकदा धाव त्यांनी घेतली एकनाथ शिंदेनी. आणि आमरसपुरीचा बेत होता राज ठाकरेंकडे, आमरसपुरी खाल्ली. उदय सामंत वारंवार त्यांच्याकडे जात होते. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची एक प्रकारची महायुतीच्या अंतर्गत एक युती व्हावी. निदान राज ठाकरेंनी आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या मतांवर डल्ला मारू नये अशी अपेक्षा एकनाथ शिंदेंची होती. आणि आपला शिंदेंची शिवसेना आणि मनसे यांचा एक ब्लॉक झाला तर आपल्याला महायुतीमध्ये किंवा महायुतीच्या बाहेर भाजपकडे जास्त जागा मागता येते.
म्हणजे राज ठाकरे आमच्याबरोबर येतात, आम्ही आमच्या कोट्यातनं राज ठाकरेंना भले जागा देऊ पण आम्हाला जास्त जागा द्या, अशी रणनीती कदाचित एकनाथ शिंदे आखत असावेत. उदय सामंत त्यांचे उजवे हात हे सतत जात होते त्यांच्याकडे, कधी खिचडी कधी पोहे, पण एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांचं मनोमिलन काही झालं नाही. त्यानंतर हिंदीचा मुद्दा आला आणि राज ठाकरे यांनी तो अत्यंत योग्यपणे तो उचलला. राजकीय नेत्याला महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे ज्याच्यामुळे आपल्या राजकीय लाभ होईल, त्याचप्रमाणे समाजहिताचा एखादा मुद्दा असेल तर तोही उचलायचा, पण त्याबरोबर आपलं राजकीय हितही पाहायचं, हे कुठलाही राजकीय पक्ष करतो आणि मनसेने ते केलं. पण महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा मुद्दा, महाराष्ट्राचा अस्मितेचा मुद्दा राज ठाकरे यांनी उचलला, त्याला उद्धव ठाकरे यांनी प्रतिसाद दिला आणि आता विराट मोर्चा निघतो आहे. याचं मी स्वागत केलं, याबद्दल दोघांचं अभिनंदन केलं. काँग्रेस आणि शरद पवारांचा पक्ष हेही या मोर्चात सहभागी होणार आहेत, अन्य अनेक पक्ष सहभागी होणार आहेत. आणि आता यामध्ये काड्या घालण्याचं काम हे केलं जाईल हे मी तुम्हाला अजूनही सांगतोय, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कधी काय करतील याचा नेम नाही आहे. कशा प्रकारे हसत हसत प्रतिस्पर्ध्याचा गेम करावा हे त्यांना माहिती आहे. पण जे स्वतःला चलाख आणि आधुनिक नाना फडणवीस मानतात त्यांचाही गेम होऊ शकतो. त्या फडणवीसांचे जे साथीदार आहेत एकनाथ शिंदे, त्यांचाही गेम होऊ शकतो, त्यांची गडबड उडू शकते. ही कशी गडबड उडती आहे आणि उडण्याची चिन्ह आहेत याचं मी तुम्हाला उदाहरणं सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षाचेच मी काल आवाहन केलं होतं की भाजपच्या लोकांनी सुद्धा हिंदी भाषाच्या सक्तीच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे, कारण ते मराठी आहेत ना. आणि त्याप्रमाणे अशोक उईके हे जे भाजपचे आदिवासी समाजातले मंत्री आहेत ते म्हणाले की बा मी तर मराठीच बोलतो बा आणि हिंदी बिंदी काही नाही, मग कारण मला माझ्या आईने मराठीत शिकवलेलं आहे, मी मराठीवाला आहे असं ते म्हणाले. आणि एक प्रकारे त्यांनी हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात आवाज उठवला. एवढंच काय, नितेश राणे एरवी वाटेल ते बोलत असतात, म्हणजे बरळत असतात, पण तेही म्हणाले की अरे मला जर हिंदीची सक्ती झाली तर माझी पंचायत होईल, कारण माझं हिंदी ऐकून, असं ते गमतीने म्हणाले. आणि खरोखर ज्यांना नारायण राणे यांचं हिंदी किंवा नितेश राणे यांचं हिंदी ऐकायचं असेल त्यांना एक मनोरंजन म्हणून त्याकडे नक्कीच बघता येईल. आपल्याला खूप हसू येतं, म्हणजे जेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे दिवसात काही आपण कमी हसलो, काहीतरी छानपैकी बघूया, तेव्हा नारायण राणेचं हिंदीतलं भाषण तुम्ही ऐका किंवा नितेशजींचं ऐका किंवा आणखीन काही लोकांचं ऐका. मुद्दा तो नाही आहे. भाजपच्या काही नेत्यांमध्ये सुद्धा अस्वस्थता आहे. भाजपमध्ये आता एक प्रकारची फडणवीसांच्या हातात सगळा पक्ष आहे, त्यामुळे काही जण बोलायला घाबरतात. पण मनोमन त्यांनाही मान्य आहे की हे बाबा हे काही खरं नाही, हे काही योग्य नाही, कशासाठी केलं आपण हे hindi सक्ती? आपण महाराष्ट्रात राहतो आणि आपण यांची मोदी शहांची भांडी कशाला घासायची, असं त्यांच्याही मनात आलं असणार. आता दुसरी गोष्ट सांगतो की एकनाथ शिंदे यांची तारांबळ उडालेली आहे, त्यांच्या गटाची किंवा त्यांच्या पक्षाची. याचं कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यानंतर मराठी एकजूट होणार आहे. मराठी एकजूट, चांगले मनोमिलन होणार, मराठी एकजूट होणार आहे. आणि याला तमाम महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या थरातल्या समाज घटकांचा, त्यामध्ये विचारी लोक आहेत, बुद्धिमंत आहेत, प्राध्यापक आहेत, भाषाशास्त्रज्ञ आहेत, व्याकरणकार आहेत, कलावंत आहेत, खेळाडू आहेत, वैज्ञानिक आहेत आणि वेगवेगळ्या समाज घटकातले सगळ्या लोकांना हे पटलेलं आहे की बाबा hindi सक्ती कशासाठी पाहिजे आणि मराठी माणूस कशाला सहन करेल ती. hindi आलं नाही तर आपलं काही आपण काही जगू शकणार नाही असं थोडंच आहे, तसं नाही आहे. इंग्लिशच्या बाबतीत तसं आहे, कारण ज्ञानविज्ञानाची, आधुनिक ज्ञानविज्ञानाची भाषा आहे. त्यामुळे गोरगरीब माणसं, झोपडपट्टीतले, चाळीतली सगळे अत्यंत, अगदी एखादी मोलकरीण असेल, एखादा साधा कामगार असेल, अगदी शोषित वंचित घटकातला तो सुद्धा, त्यालाही माहिती की आपल्या मुलाला किंवा मुलीला शिकवलं तर त्यांचं भाग्य उजळेल आणि आपल्यालाही चांगले दिवस येतील. hindi शिकल्यामुळे आपली उत्तरोत्तर hindi शिकलो नाही तर प्रगती होणारच नाही असं कोणालाच वाटत नाही महाराष्ट्रातल्या. आणि यामध्ये हिंदीचा विरोध कोणीही करत नाही आहे. ठाकरे बंधूंनी हिंदीच्या विरोधात बोलले, उलट राज ठाकरे म्हणाले की प्रत्येक भाषा चांगलीच असते म्हणाले, योग्य आहे, बरोबर आहे अत्यंत. आणि तुम्हाला सांगतो की बाळासाहेबांचे वडील प्रबोधनकार ठाकरे हे वेगवेगळ्या भागामध्ये फिरलेले होते. hindi पट्ट्यात सुद्धा त्यांचा वावर होता, hindi भाषाही त्यांना माहिती होती, hindi भाषिकांमध्ये सुद्धा त्यांचा वावर होता. बाळासाहेबांचे अनेक परप्रांतीय मित्र होते, हे आपण लक्षात घेतले पाहिजे. त्यामुळे हिंदीचा द्वेष अजिबातच नाही. त्यामुळे हे हिंदीचा द्वेष करतात, परप्रांतीयांचा द्वेष करतात असे एक नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला जाईल. मराठी विरुद्ध hindi भाषिक अशी लढाई लढवली जाईल. ही भाजपच्या सुपीक मेंदूतून ही आयडिया येतील, त्याला बळी कोणीही पडता कामा नये, कारण तो हेतूच नाही मुळात.
आता तुम्हाला सांगतो यामध्ये काय होणार आहे. एकनाथ शिंदे पटापट उद्धव ठाकरे यांच्या पक्षातले, अन्य पक्षातले जे काही माजी नगरसेवक आहेत ते आपल्या पक्षात खेचण्याचा प्रयत्न करतात. 45-50 नगरसेवक त्यांच्याकडे आहेत आणि ते जास्तीत जास्त जागा मुंबईमधल्या, किमान मुंबई, ठाणे या सगळ्या ठिकाणच्या जास्तीत जास्त जागा भाजपकडे मागतात महायुतीमध्ये. आता महायुतीमध्ये एवढ्या जागा जर त्यांनी लढवल्या आणि भारतीय जनता पक्षाला तर स्वतःचा मेयर बसवायचा आणि जास्तीत जास्त जागा आपल्या याव्या तसं भाजपला वाटतं स्वाभाविक आहे. कारण गेल्या वेळेस केवळ 2 जागा भाजपच्या कमी आल्या होत्या शिवसेनेपेक्षा आणि त्यानंतर ते इतकी वर्ष झाली शिवसेनेची म्हणजे उद्धव ठाकरे यांना विधानसभेमध्ये कमी यश मिळाले. अशावेळी भाजपला साहजिकच वाटलं की आपण जास्त जागा लढूया म्हणजे आपल्याला जास्त जागा मिळतील आणि मग आपला मेयर होईल. पण एकनाथ शिंदेचे प्रयत्न चालले आहेत. एकनाथ शिंदेच्या पक्षाची मुंबईत तशी ताकद कमीच आहे. हळूहळू ती थोडीशी अजिबातच नव्हती, थोडी वाढवली त्यांनी, इतर पक्षातले घ्यायचे, फोडायचे वगैरे, पैशाचा वापर करायचा या जादूनी. परंतु ताकद मुळात त्यांची मुंबईमध्ये कमी आहे. मग त्यांचा प्रयत्न असा होता की राज ठाकरेंना बरोबर घ्यायचं आणि मग आपली एक ब्लॉक तयार करायचा की आपली ताकद उद्धव ठाकरेंच्या पक्षातले नगरसेवक घ्यायचे आणि मग आपण निगोशिएट करायचं की आम्हाला 100 तरी जागा पाहिजे, आम्हाला 125 जागा पाहिजेत. पण हे भारतीय जनता पक्षाला फडणवीसांना रुचणारं नव्हतंच, ते ते मान्य करणार नाही. आता काय झालं आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मोर्चात तर एकत्र येणारच आहे मोर्चाच्या निमित्ताने. त्यानंतर एकत्र, कारण जर इतका मोठा प्रतिसाद मिळाला तर लोकांचीच इच्छा आहे की भावांनी एकत्र यावं, तर दोघा भावांना ऐकायलाच लागेल, हा प्रेमाचा आग्रह असेल. आणि मग जर एकत्र ते आले तर मराठी एकजूट होईल आणि मग शिंदे बाळासाहेबांचा वारसा माझ्याकडे असं म्हणूच शकणार नाही. लोक म्हणतील अरे हा कोण उपरा माणूस आला बाळासाहेबांवरती आपला दावा मांडणारा, याचा संबंध काय? त्यामुळे शिंदेंचं एकूण ताकद हळूहळू कमी होईल आणि शिंदेंची ताकद कमी व्हावी ही फडणवीसांचीच इच्छा आहे, हे आपण लक्षात घ्या. यामध्ये फडणवीसांचाही एक प्रकारे फायदा होईल. त्याच्यामध्ये मराठी मतं फुटून भाजपचा फायदा होईल हा भाग वेगळा, पण मुळात शिंदेंची ताकद कमी व्हावी ही भाजपची इच्छा आहे, फडणवीसांची इच्छा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता हा भाग झाल्यानंतर आणखीन गोष्टी सांगतो तुम्हाला. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आपलं काय होणार या भीतीमुळे किंवा आपली गोची होणार या भावनेमुळे एकनाथ शिंदेची भाषा थोडीशी बदलली हे लक्षात घ्या. एक तर अजितदादांनी काय सांगितलं की hindi भाषा सक्ती असता कामा नये, पाचवीनंतर hindi भाषा शिकवा. म्हणजे अजितदादांनी काय आपली वेगळी लाईन दाखवलेली आहे, पण एकनाथ शिंदे मात्र भाजप जे सांगेल ते याबाबतीत hindi भाषेबाबत ऐकतायत असं होऊन एकनाथ शिंदेच्या पक्षाचा हास्य झालेला आहे. म्हणजे जो मराठी भाषेच्या अस्मितेसाठी पक्ष स्थापन झाला शिवसेना, आणि खरी शिवसेना माझीच आहे असा जो बोगस दावा, बोगस का होईना पण दावा करतो एकनाथ शिंदेचा पक्ष, तो मराठी माणसाचीच बाजू घेत नाही, तो हिंदीची बाजू घेतोय, तो भाजपची बाजू घेतोय, तो दिल्लीची बाजू घेतोय, तो दिल्लीश्वरांपुढे नतमस्तक होतोय असं पिक्चर चित्र गेलंय. त्यामुळे ही कसली शिवसेना, ही नकली शिवसेना आहे एकनाथ शिंदेची, ही भ्रष्ट लोकांची शिवसेना आहे असं तर सगळेच जण म्हणतात. आता आदित्य ठाकरे तर घणाघात करत असतात नेहमी. त्यामुळे आणि दादा भुसेंची खरडपट्टी राज ठाकरे यांनीच काढली ना. दादा भुसे हे एकनाथ शिंदेच्या पक्षाचे आहेत. दादा भुसे आधी काय म्हणाले की काय करता येईल, आम्ही हा आदेश जो आहे सक्तीचा तो आम्ही स्थगित करता येईल का असं बघू, ते काहीच करू शकले नाहीत, कारण त्यांना काही अधिकारच नाही ठेवलेला फडणवीसांनी. फडणवीस आणि मोदी शाह हे सगळा कारभार चालवता, यांना काहीही अधिकार नाही आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यापुढे मान तुकवणं एवढंच एकनाथ शिंदे करतात असं एकूण लोकांसमोर चित्र गेले. आणि मग लोकांना असं वाटतंय की भाजप हे hindi लादतंय, भाजपमधूच्या द्वारे दिल्लीची दादागिरी महाराष्ट्रावर चालली आहे आणि एकनाथ शिंदे बघत बसले. अरे हे बाळासाहेबांचे कसले शिष्य? बाळासाहेब आज असते तर हंटरनी फोडून काढलं असते एकेकाला त्यांनी, hindi भाषेचा कैवार घेणाऱ्या. असे फटकारे मारले असते आपल्या कुंचल्याचे, आपल्या जिभेनी, आणि जंगी आव्हान दिलं असतं यांना की करून दाखवा म्हणून. आणि तेच आव्हान आज बाळासाहेबांचे वारसदार, खरे वारसदार उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे देत आहेत. हा मुद्दा आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेचं हासं झालं याबाबत, त्यांच्या पक्षाचं हासं झालं. आणि मग आता ते थोडेसे काय झालेत, ते थोडेसे बचावात्मक पवित्रात आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे काय म्हणाले की कोणीही मराठी ही म्हणजे ते असं म्हणाले की लोकशाहीमध्ये कोणालाही मोर्चा काढता येतो आणि ते त्याचं स्वातंत्र्य वगैरे असं ते म्हणाले, सगळ्यांना अधिकार आहे असं ते म्हणाले. ते ज्या प्रकारे आक्रमकपणे हल्ला करतात तेवढा त्यांनी हल्ला केला. ते म्हणाले लोकशाहीत मोर्चा करण्याचा सर्वांना अधिकार आहे. कारण आता त्यांच्या लक्षात आलं की फार आपण कडक टीका केली या प्रकरणात उद्धव राज ठाकरे यांच्यावर किंवा मराठीवाद्यांवर तर ते रिबाउंड होईल आणि लोक म्हणतील की हा काय, हा हिंदीवादी पक्ष झाला आहे, हा एकनाथ शिंदेचा पक्ष आहे का तो भाजपत विलीन झालेला आहे, असे एकूण चित्र निर्माण झाले. दुसरे एक त्यांचे आमदार एक किशोर पाटील खानदेशातले, ते म्हणाले की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे म्हणे मराठीसाठी नाही पालिका निवडणुकीसाठी एकत्र आलेले. आता ही तर अत्यंत भंपक स्वरूपाची टीका आहे. मला या किशोर पाटलांना विचारायचं आहे की तुम्ही आणि भारतीय जनता पक्ष एकत्र आलायत ते काय भजन करण्यासाठी एकत्र आलात का, का कीर्तन करण्यासाठी, देवळात कीर्तन करण्यासाठी एकत्र आलात? तुम्ही केवळ सत्तेसाठी आणि स्वार्थासाठी एकत्र आलेला आणि भाषा कारणावरनं कोणी एकत्र मोर्चा काढणार असेल तर त्याच्यावरनं लगेच हे महानगरपालिकांचं राजकारण करण्यासाठी आलेले आहेत असं म्हणण्याचं कारण आहे. आणि मी असं म्हणतोय की भाषेच्या प्रश्नावरनं, अस्मितेच्या प्रश्नावरनं राजकारण केलंच पाहिजे, करायलाच पाहिजे. काय वाईट चुकीचं आहे? संयुक्त महाराष्ट्र चळवळ झाली, संयुक्त महाराष्ट्र समिती निवडणुका लढवणं काय वाईट काय त्याच्यात? समाजाच्या प्रश्नांवरनं, सामाजिक प्रश्नांवरनं राजकारण केलंच पाहिजे. मग राजकारण कशासाठी करायचं आहे? आता राजकारण हे काय करतायत, कशाचं करतायत तुम्हाला सांगतो. ज्या काय मुद्दे प्रतिष्ठेचे त्यांनी केले आहेत की भरत गोगावले ज्यांच्या सगळ्या अंगाखांद्यावरती दागिने असतात ते म्हणतात की मला पालकमंत्री पाहिजे, पालकमंत्रीपद रायगड जिल्ह्याचं. का? कारण तिथे मलिदा आहे आणि हा मलिदा मला पाहिजे, असा यांचा एकूण हेतू आहे, त्याच्या मागचा कुटील हेतू. दुसरी गोष्ट, आम्हाला चांगली खाती पाहिजेत, म्हणजे मलईदार खाती पाहिजेत आम्हाला, हा हट्ट होता. आम्हाला गृह खातं पाहिजे, कारण गृह खात्यामध्ये पोलिसांच्या बदल्या, बढत्या, दारू विक्रीचे परवाने हे सगळं म्हणजे त्याच्याशी संबंध येतो. उत्पादन शुल्क खातं जसं असतं तर हे काय असतं त्याच्यामध्ये. त्यांना सगळी मलईदार खाती हवी आणि त्यासाठी त्यांचा आग्रह होता. अनेक रस्त्याचे प्रकल्प, अनेक पुलांचे प्रकल्प यांच्या हातात आहेत आणि त्याला स्थगिती आदेश अनेक प्रोजेक्ट्सना फडणवीसांनी दिलेत, कारण त्यांना त्यामध्ये भ्रष्टाचाराचा वास आला फडणवीसांना. पण त्यासाठी एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते पटापट त्यांनी फायली क्लिअर केले, प्रोजेक्ट्स क्लिअर केले त्यासाठी. हे आग्रह कशाचा असतो त्यांचा? शक्तिपीठ महामार्गासाठी. आधी काय म्हणाले की आम्ही तो स्थगित करतो, मुख्यमंत्री असतात तुमचा विरोध आहे ना, आम्ही स्थगित करतो, आणि लगेच चालू केला त्यांनी, सँक्शन देऊन टाकली. कारण त्याच्यामध्ये कंत्राटदार जे आहेत ना ते त्यांचे लाडके भाऊ आहेत. आणि समृद्धी महामार्ग म्हणजे आता समृद्धी महामार्गाच्यामुळे शेतीचं कसं नुकसान होतं हे सुद्धा आता बातम्या येतात त्याच्यात. शक्तिपीठ महामार्ग अनावश्यक आहे. एक प्रकल्प 3000 कोटी रुपये जास्त मोजून मेघा इंजिनिअरिंगला दिला. असे अनेक प्रकल्प.
20-20 हजार कोटी रुपयांचे प्रोजेक्टच्या कॉस्ट वाढवल्या, यासाठी यांचा आग्रह आहे. यांना मराठी काय, हिंदी काय, काय सगळी त्या भाषा कुठल्याही घ्या, घेऊ नका, त्यांना काही पडले नाही त्याचं. सांस्कृतिक धोरण काय हवं त्यांना काही घेणं नाही त्याच्याशी, त्यांना फक्त पैशाशी मतलब आहे. आणि हा फरक आहे. हे बाळासाहेबांचे विचार आहेत का? हे म्हणतात की आम्ही कसा टांगा पलटी केला, म्हणजे उद्धव ठाकरेंचं सरकार कसं पडलं, म्हणजे जणू काय आम्ही स्वातंत्र्य कसं मिळवलं, स्वातंत्र्य संग्रामात भाग घेऊन, असं सांगतात हे एकनाथ शिंदे. ही यांची भाषा आहे. पण एकनाथ शिंदेंनी जशी नरमाईची भाषा आता या प्रकरणात दोन भाऊ एकत्र येण्यानंतर म्हणाले की लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार असतो वगैरे. आता दुसरी गोष्ट बघा काय काय यांचे नेते म्हणाले, म्हणजे गुलाबराव पाटील जी काय म्हणाले, मंत्री आहेत, मराठी ही आमची भाषा आहे आणि आम्ही ती मान्यच करतो, आमचा कोणाला विरोध आहे, विरोध थोडाच आहे आमचा. आणि हिंदीच्या भाषेच्या सक्तीवर सर्वांनी एकत्र येऊन निर्णय घ्यावा असं ते म्हणाले गुलाबराव पाटील. म्हणजे काहीही करून हिंदीची सक्ती लादा असं म्हणाले, उलट ते असं म्हणाले म्हणजे त्यांना लक्षात आले की लोकांचं मूळ हिंदी सक्तीच्या विरोधातलं आहे, या लोकांना कळतं लगेच. संजय गायकवाड जे दुसरे वाह्यातपणे अहोरात्र बोलत असतात ते म्हणाले, त्यांनाही लक्षात आलं, राजकीय सेन्स असतो यांना, की हे दोन भाऊ एकत्र आले की त्यांचा काही प्रमाणात फायदा होईल असं ते मान्य केलं त्यांनी. आणि एकत्र आले तर आम्ही कसं काही विरोध करू शकू असंही म्हणाले. संजय शिरसाट जे सुद्धा अनेक ठिकाणी डल्ला कसा मारता येईल हे बघत असतात असं लोकांचं म्हणणं आहे, ते म्हणाले की ठाकरे दोघे एकत्र आले तर आनंदच आहे, हिंदी सक्तीविरुद्ध एकत्र आले तर आमचं काही म्हणणं नाही, आनंद आहे असं ते म्हणाले. म्हणजे यांची भाषा कशी बदलती आहे ते बघा. या लोकांना लक्षात आलेलं आहे की आपण जर हिंदी सक्तीची बाजू घेतली तर तो आपल्याला स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये सुद्धा भारी पडेल आपल्याला. आता तुम्हाला सांगतो, एकीकडे महाविकास आघाडी हे सगळे याबाबतीत एकत्र आलेले. जसं 2022मध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार पडल्यानंतर एका वर्षाच्या मध्ये 6 महिन्यानंतर अनेक उद्योगधंदे जायला लागले महाराष्ट्रातून. तेव्हा उद्धव ठाकरे आणि विशेषतः आदित्य ठाकरे यांनी महाराष्ट्रातून उद्योगधंदे कसे इकडनं जात आहेत असा प्रभावी प्रचार केला, एक वेगळं नॅरेटिव्ह तयार केलं आणि लोकसभेत त्या नॅरेटिव्हचा उपयोग झाला, संविधानाच्या मुद्द्याचाही उपयोग झाला आणि यश मिळालं. हे लक्षात घ्या. तसं एक वेगळं नॅरेटिव्ह आता तयार होतं. यांना विधानसभेमध्ये यश आलं, पण आता हे सरकार हे दिवाळखोर सरकार आहे.
हे महाराष्ट्राला अर्थकारणाच्या बाबतीत खड्ड्यात घेऊन जाणारं सरकार आहे, हे भ्रष्ट सरकार आहे आणि हे आपलं सरकार नाही, हे मोदी शहांच्यासाठी काम करणारं सरकार आहे, हे अदानीसाठी काम करणारं सरकार आहे, असा लोकांचा समज होऊ लागला आहे, असं लोकांना दिसू लागला आहे. समज नाही, योग्य समज होऊ लागलेला आहे. आता तुम्हाला सांगतो, महायुतीचे नेते, महाविकास आघाडी एकत्र आहे या बाबतीत एक नॅरेटिव्ह ते तयार केलं की आम्ही मराठी अस्मितेची बाजू घेऊन उभे आहोत आणि हे दिल्लीश्वरांपुढे लोटांगण घालणारे लोक आहेत, गुलाम लोक आहेत, हे मराठीचे शत्रू आहेत, हे महाराष्ट्रद्रोही आहेत, हे महायुतीचं सरकार, हे लोकांना आता लोकांच्या मनावरती बिंबलं गेलेलं आहे. आणि त्याचवेळी महायुतीचे नेते काय बघा की पहिली ते चौथी hindi नसावी, पाचवीपासून हिंदीची सक्ती करावी असं अजितदादा म्हणाले. आणि त्यामुळे शालेय शिक्षण विभाग ज्यांच्या हातात आहे त्या दादा भुसेंची पंचायत झाली. आणि मग एकनाथ शिंदे तर म्हणाले की कुठलाही निर्णय लादला जाणार नाही. आणि मग दादा भुसे हे राज ठाकरे यांची आधी समजूत काढण्यासाठी गेले, त्यांच्याकडे काही यश नाही आलं त्यांचं. पण बघा, हे वेगवेगळ्या स्वरात बोलतात. अजितदादा वेगळंच बोलतात, एकनाथ शिंदे म्हणतात की काही आम्ही लादणार नाही, आणि हे भाजपवाले म्हणतात की नाही आता hindi सक्ती नाहीच आहे आणि तिसरी भाषा म्हणून राष्ट्रीय धोरण आहे, तसं नाही येते पण राष्ट्रीय धोरण आहे, शिक्षण धोरण आहे असं सांगून असा बोगस दावा करून माशेलकर समितीच्या निमित्ताने उद्धव ठाकरे यांची खोटी बदनामी करून, चिखलफेक करून, त्यांना त्या सरकारला नावं ठेवून आपली प्रतिमा उजळवण्याचा प्रयत्न या खोटारड्या लोकांचा चाललेला आहे. हे महाशक्तीवाले जो लोक आहेत त्यांना असं वाटतंय की आता हा मराठीचा जो मुद्दा आहे तो भावनात्मक मुद्दा झालेला आहे आणि असा भावनात्मक मुद्दा झाला तर त्याचा आपल्याला फटका बसू शकेल. आणि मग म्हणून येत्या आठवड्याभरात, म्हणजे आज शनिवारी, पुढच्या शनिवारी मोर्चा आहे, तोपर्यंत हे फडणवीस आणि मंडळी काहीही करतील. तुम्हाला सांगतो, एक तर कदाचित केंद्र सरकारला विनंती करतील किंवा सांगतील की hindi भाषेची सक्ती म्हणजे पूर्ण आम्ही रद्दच केला तो निर्णय, असंही सांगू शकते. पण तरी देखील मी म्हणतोय की बाकीचे जे मुद्दे आहेत की महाराष्ट्राची फंडाबाबत होणारी उपेक्षा, उद्योगांबाबत उपेक्षा, महाराष्ट्रातून अनेक संस्था ज्या केंद्रीय संस्था महाराष्ट्राच्या बाहेर निघून जाणं, असे अनेक मुद्दे आहेत. मुंबईमधून मराठी माणसाला हद्दपार करणं, असे अनेक मुद्दे आहेत ज्यासाठी लढाई करणं महत्त्वाचं आहे. आणि अभिजात भाषा मोदी सरकारच्या काळात अभिजात मराठीला दर्जा मिळाला, पण त्याच्यामुळे मला सांगा की लगेच काय फरक पडला आपल्या जीवनामध्ये?
ते एक नॅरेटिव्ह उभे करत आहेत आणि केवळ हे श्रेय त्यांचं नाही आहे, हे श्रेय अगोदर पृथ्वीराज चव्हाणांपासून अनेकांनी प्रयत्न केलेले त्यासाठी त्या सगळ्यांचं श्रेय आहे, बाकी कोणाचंही श्रेय नाही. ज्या संशोधकांनी मराठी भाषा अभिजात आहे हे दाखवून देण्याचा रिपोर्ट तयार केला, रंगनाथ पाठारे वगैरे, त्या लोकांचं हे श्रेय आहे. पण हे मोदींना श्रेय देतात कारण मोदी त्या आसनावर बसलेले आहेत, तेवढंच. एक लक्षात घेतलं पाहिजे, खोटं नॅरेटिव्ह उभं करण्यामध्ये हे भारतीय जनता पक्ष हे त्यांना PhD मिळालेली आहे. हार्वर्डची सुद्धा PhD त्यांच्याकडे असेल या विषयात, पण त्याच्यामुळे लोकांनी फसून जाता कामा नये. आणि म्हणून 5 जुलैच्या मोर्चाला जास्तीत जास्त लोकांनी प्रतिसाद दिला पाहिजे, आलं पाहिजे. आणि यामागे कुठलाही जो अपप्रचार, अफवा यांना बळी पडता कामा नये. उद्धव ठाकरे, राज ठाकरे, हर्षवर्धन सकपाळ, शरद पवार, सुप्रिया सुळे हे सगळे यामध्ये एकत्र दिसतील, त्यांचे सहकारी दिसतील आणि या मोर्चाला खणखणीतपणे उदंड प्रतिसाद दिला पाहिजे आणि दिल्लीश्वरांना आणि फडणवीसांना, शिंदेंना योग्य तो मेसेज, कडक मेसेज दिला पाहिजे की hindi सक्तीबाबत आम्ही मराठी एकत्र आहोत. महाराष्ट्रावरील अन्यायाच्या विरोधात संयुक्त महाराष्ट्र चळवळीपासून प्रेरणा घेऊन आम्ही एक लढाई आता उभी करत आहोत आणि या लढाईमध्ये आम्ही खांद्याला खांदा लावून लढणार आहोत. बाकी कोणाला काय म्हणायचं असेल ते म्हणू. तुर्तास एवढंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.